आपली ट्रिप आहे ती आहे अरुणाचल प्रदेशची. तर अजून एक स्कॅम झालाय का?
आयुष्यातली पहिली ट्रिप एवढी पनवती लागले कोणाची.
हा ना, फायनली वेट is over.
हा.
ते दुपारच्या जेवणाचा शॉर्ट झालाय. आपलं जेवण येणार लेट, त्याच्यामुळे हा जुगाड चपाती.
लेट नाही, रात्री दोन वाजता येणार आहे रात्री.
हा लेट. मंडळी, आता आपण येऊन पोहोचलोय बंगालमध्ये. इकडून आला आता राज आपल्याला जॉईन होतोय. सध्या आम्ही दोघेच आलोय, अजून आपले मेंबर आलेले आहेत. इकडे अजित, अजू, लाल्या भाई, इची. ओ हो हो हा
मस्त.
मस्त. ओई मोने शेठ.
त्याच्यासारखीच गाडी पण स्लो बघितलं नाही. एक तर स्वतः स्लो, त्यात गाडी पण स्लो.
तर झालं असं का आमच्याबरोबर एक शॉर्ट झालाय. म्हणजे गाडी होती आमच्या आठची आणि आता ती दाखवते तीन तास लेट, म्हणजे बोमला बोमला.
हे हे अनपड गावासारखे आहे ना, इकडे वर तोंड करून असे हे हे करा नाही, मग स्लो ट्रेनला स्लोच पकडणार ना.
मोठा सीन झालाय, मोठा सीन. ट्रेन आहे लेट. लॉकर रूम शोधतोय कारण ट्रेन खूप लेट आहे. या साईडला आपली गावची ट्रेन आली, मडगाव मांडवी एक्सप्रेस. ही सकाळी आठला सुटते. आमची काय ट्रेनचा पत्ता नाही आहे. यो कुठला घेऊन आलाय? सुरत टेक्सटाईल मार्केट. यो ए भेटला का? चलो, लॉकर रूम भेटला आपल्याला. आता हे सामान ठेवूया आणि काय ठाणा फिरत बसायचं. राज बोलते भाई एक दिवस भरला असता माझा. <laughs> ही आहे आपली लॉकर रूम. इकडे आता लॉक करून बॅग ठेवल्यात आणि इकडे एंट्री होते. हे माहित नव्हतं आपल्याला, पण या दोघांना माहित होतं, तेव्हा झालंय. अजून एक स्कॅम झालाय का, इथे आपण बॅग ठेवू शकत नाही कारण आपली बुकिंग आहे एल टी टी वरून आणि आपण बसायला आलोय ठाण्याला. सगळं सामान लोड केलंय कारण लॉकर रूमचा थोडा स्कॅम झालाय. आता चाललाय शिवमच्या मामाच्या घरी ठेवायला. तर बॅग ठेवायला आपण आता आलोय कोपरीच्या बारा बंगल्यात आणि इकडे सगळी आपली गँग आहे. इकडे शिवमच्या मामाची रूम आहे बहुतेक. हे सगळे गव्हर्नमेंटचे कॉटेज आहेत. सो बघूया, पाच वाजेपर्यंत आपल्याला इथेच थांबायचंय. तर नमस्कार मंडळी, मी रोहित खांडेकर वेड भटकंतीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आपल्या या चॅनलवरती खूप साऱ्या गावच्या किंवा मुंबईच्या अदरवाईज ट्रेकिंगचे व्हिडिओ येतात आणि यावेळी काहीतरी वेगळे घेऊन आले तुमच्यासाठी. तर आमचे जे कॉलेजचे फ्रेंड आहेत, म्हणजे जे रेग्युलर मित्र आहेत माझे, तर त्यांचा असा प्लॅन ठरला आहे का आपण एकतरी आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरची ट्रिप करूया.
तर आम्ही जायला निघालोय अरुणाचल प्रदेशला आणि सीन मोठा असा झाला आहे का ट्रेन होती सकाळची आठची आणि ती आता लेट आहे नऊ तास जवळजवळ, आणि म्हणजे आहे साधारण पाच वाजताचा, पाच वाजता येणार आहे ठाण्याला. सो तोपर्यंत करायचं काय, मग आम्ही सगळे वेटिंग रूम वगैरे शोधत होतो, पण त्याचं काय झालं नाही कारण आमची बुकिंग आहे एल टी डीवरून आणि ठाण्याला वेटिंग रूम भेटत नाही. <clears throat> सो मग शुभमचा मामा आहे, म्हणजे माझा मित्र आहे, तर त्याच्या घरी आलो आहे बारा बंगल्याला. सो तिथे बॅग वगैरे ठेवलेत सगळे. या साईडला आता पाच वाजेपर्यंत करायचं काय. सो आपल्याकडे क्रिकेटचा गेम सुरू आहे. हा इकडे अजित आहे, इकडे स्वप्नील आहे आणि this is bowler boy Monya Sheth Prathamesh. घरी काय ते बसून बसून कंटाळले होते, मग आता काय टाइम कसा घालवायचा, तर अजून एक अजून एक सोर्स तो म्हणजे मूवी बघायचा. त्यासाठी आलो आम्ही कोरम मॉलला. आज बघा काय करतोय, प्ले गेम. टाइम झोनची मशीन बाई, लहान पोरं बसलेत. तर मूवीचा प्लॅन कॅन्सल झालाय आणि बस खुल्या आसमानामध्ये बसलोय रिलॅक्स व्हायला. खूप टाइम काढायचा आपल्याला, खूप टाइम. हे असे फिरतायत येड्यासारखे, ते तिकडे दोघे तिकडे आहेत, हे ते दोघे बसलेत.
काय बोलू मी, आयुष्यातली पहिली ट्रिप एवढी पनवती लागले, कोणाची नजर लागले काय माहित.
हा ना अंकित बाबा, तू काय केलंच नाही ना, असेल तर कमेंट करून सांग रे. <laughs> आपल्या म्हणजे या ट्रिपमध्ये दोघं जण मिस आहेत, आपला मोन्या शेठ म्हणजे प्रथमेश चांदे आणि आपला अंकित.
आणि मोन्या
सो बघूया.
चा प्रवास आता किती पाच तासानंतर.
भाई बोलतो एक दिवस कामावरती भरला असता तेवढा बरा झाला असता, माझा पण भरला असता, सगळ्यांचे झाले असते, पण आज संडे होता, बाकीच्यांना सुट्टी आहे, दोघांचं वर्किंग होतं. तुला पण वर्किंग होता, सुट्टी ना, झालं असतं मॅनेज. तर फायनली मित्रांनो आम्ही दहाच्या ट्रेनला नऊ वाजताच निघाले, कारण लेट नको. या साईडला रिक्षा निघाले, रिक्षामधून अजित आणि राज आहे चालत तिकडून ना इकडून. तर बघूया आता, ही आता टाइम दिले ऑन टाइम दहा वाजता, बघूया आता ट्रेन कितीला येते, कारण सकाळपासून जाम फेरे झाल्यात. तर फायनली बॅगा घेऊन आलोय आपण आता स्टेशनला.
अरे P N R number हा?
So finally wait is over. आलेले आहे अजय, ट्रेन आलेली आहे. सो फायनली आपली ट्रेन आले, आता आपण जातो ट्रेन मध्ये. पण बॅग खूप आहेत, भेटूया थोड्या वेळात. ए अजू बाय बाय. तर या लोकांची सीट इकडे ए थ्री मध्ये आणि आम्ही तिघे या साईड ए टू मध्ये. सो हा आपला कंपार्टमेंट आहे, मस्त आहे सिटिंग, फुल एसी.
ह्या दोघांना इथे आहे. चला, फायनली सीट भेटले आपल्याला. आणि ठाणा जस्ट सोडलाय. ठाणा नाही, कुठे आलो आपण? दिव्याला आलो.
आम्ही दिवा जंक्शनला आता पंधरा मिनिटं थांबणार.
दिवा जंक्शनला पोहोचलो आता. टी सी मामांचं आगमन झालंय चेक करायला.
तिकडे आहे ती.
या दोघांचं बघा काय चाललंय. जेवणाची सोय. काम पच्चीस. बाय. रात्रीचा वाजला एक आणि आता आम्ही येऊन पोहोचलोय नाशिक रोडला. झोपत कोण नाही, नुसती माझ्या मस्ती चालले. रात्रीच रंगला आपला पत्त्याचा डाव, झोपत कोण नाही. लाल्या शेट, लाल्या शेट.
आणि आज पण त्यांचा गेम रंगलेला आहे. रात्रीचे एक किती वाजता तुझ्याकडे.
बाकी सगळे डाराडूर झोपलेत. तर मंडळी, सकाळचे सात वाजले आणि आता आपण येऊन पोहोचलोय एम पी या राज्यामध्ये, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये. राज उठला इकडे. इकडे लाल्या शेट आहेत. नाही दाखवलंय, नाही दाखवलंय, नाही दाखवलंय. चला, अजून आमचे तिघ जण झोपलेत. इकडे शुभमने मेथीचे लाडू आणलेत आणि सकाळचा नाश्ताच म्हणू शकता. बघ, सो आम्ही मागवला आता ब्रेड ऑमलेट नाश्त्याला. बाई घेऊन आलाय, बघूया टेस्ट कशी आहे. सो आता आपण येऊन पोचलो इटारसीला. लाल्याबाई केळी आणायला चाललाय, केळी आणायला चाललाय, कारण नाश्त्याला काय कमी पडतंय. आतमध्ये पण ऑमलेट वगैरे महाग आहे. तर या साईडला नाश्त्याची तयारी चालली आहे. भाई लाल्या काय आणलंय?
जाम आणलाय, खाणार आहे ब्रेडला लावून जाम.
जाम ब्रेड. हो, आणि इकडे वर्क फ्रॉम ट्रेन भाईंचं काम चालू आहे. अजित
अजी उधर है ना तेरा? हाँ हाँ उधर है.
इसमें ए टू में है आपका
ए टू इधर ही ये हमारा
कौन सा विनोद?
अजय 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 विनोद नहीं है शायद, ऊपर है, ऊपर वाला.
अच्छा अजय आप
ये तीन नीचे का हमारा.
इस पे कौन है?
कोई नहीं, इस पे और इस पे कोई नहीं.
ऐसा ही रख.
सोय तो बरोबर झाली. ए लाले तर अजून टाईट कर.
तर मंडळी अशा प्रकारे परत एकदा नाश्ता वगैरे करून
अजून वड पाठवून पाठवून वड.
नाही, खांड्याकडून लूज झालंय,
सगळे बसलेत पत्ते खेळायला.
ए इथून वड.
खांड्याकडून लूज झालंय. खांडे खेच.
कुठून ओढू? थांब थांब थांब, हे इथे फिट केलंय मी, हे असं काहीतरी जुगाड केलाय.
जास्त लूज नाही ना.
बॅगी बिगीचा सपोर्ट असेल ना तर बरोबर.
या बोचा खाली नाही आम्ही एवढं ए भाई नको काढू, एवढा पत्ते घेऊन मी असंच बसणार आहे.
आ, राज खेळ, राजला खेळता येत नाही, रमीचा डाव. तो आता दुपारचे जेमतेम साडेबारा झालेत आणि आता आम्ही येऊन पोहोचलोय जबलपूरला, जो जंक्शन आहे तिथे थांबले ट्रेन सध्या. सगळे बाहेर उतरलेत आणि ऊन बघा किती पडलंय, बऱ्यापैकी ऊन आहे, थंडी पण तेवढीच आहे, ऊन पण तेवढंच आहे. वाजले दोन आणि आता आपण येऊन पोहोचलोय कटनी साऊथला, जे आहे एम पी मध्ये. आता हा, बाई सगळे बोर झालेत, खूप लेट आहे ट्रेन.
भाई लोग क्या करे यार.
ही इकडची खासियत बघा, प्लॅटफॉर्मला पण बाईक घेऊन येतात. कुठे गेला? हा आला. हे डेंजर काम आहे. ए भाय, प्लॅटफॉर्मलाच सर्व्हिस रोड बनवलाय. अजू शेट इकडे लांब झालेत मस्त मोबाईलवरती. आणि बाहेर स्टेशन आलंय भदनपूर. ऊन मरणाचं पडलंय रे. हा, आम्ही आर एस सी वाले जेवणाचा पत्ता नाही अजून. ऑनलाईन मागवलाय I R C T C वरून, पण ट्रेन खूप लेट आहे आणि त्यात अशी लपडी झालीत का जेवण येणार आहे मिड नाईटला. सो बघूया आता इथून काहीतरी खाऊया.
कुठं टाकते
ते दुपारच्या जेवणाचा शॉर्ट झालाय, आपलं जेवण येणार आहे लेट, त्याच्यामुळे हा जुगाड चपाती.
लेट नाही, रात्री दोन वाजता येणार आहे.
हा लेट भाई, ऑर्डर चुकीची झाली वाटतं.
रात्री दोन वाजता.
हा जाम, हा नवीन डिश चपाती वरती अं, जाम, श्रीखंड, लाल्या शेटनी भेल
हा बघा नवीन नवीन डिश.
आणि भेल स्पेशल भेल जगलपूर.
बनवली.
जबलपूर.
यो भाई
जबल
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा घेत आहे. <laughs> फायनली आपण आलो आता प्रयागराज मध्ये आणि मोठं आहे स्टेशन तसं. हे बघा प्रयागराज चौकी. ए भाई लाल्या, लाल थंडी आहे.
प्रयागराज में स्वागत है हम. आता युपी चालू झाले.
तर मंडळी रात्रीच्या जेवणाची काहीतरी सोय, कारण आपलं ऑर्डर केलेलं जेवण खूप लेट येणार आहे. मग इथे आता चाललंय, हे भावाने आणलंय अंडा, अंडा बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
हे अंडा आहे, अंडा बिर्याणी
सो आपण आता घेतलंय अंडा बिर्याणी आणि आणि काय भाजी, काय
आणि पुरी भाजी, पुडी भाजी, पुडी भाजी, पुडी भाजी.
भाजी पुरी पुरी भाजी.
पुरी भाजी. चलो सो या बिर्याणी, अंडा बिर्याणीमध्ये हे असं लोणचं आहे आणि ती कोणती ग्रेव्ही आहे आणि ही दोन अंडी आणि राईस.
एक बिर्याणी. अरे पिशवी एक अं, याच्यासाठी पाहिजे होती आपल्याला, कचरा फेकायला.
लाल्या भाई फुल फॉर्म.
अरे काय आहे काय?
ॲपल आहेत, शंभरला किलो आहेत. आणि हा पेरू आहे, त्या साईडला पण स्टॉल आहेत. भारी आहे. मंडळी आहे, थंडी बऱ्यापैकी. काय पेरू पाहिजे भाई, लो बजेट लो बजेट. तर मंडळी आपला ट्रेनमधला आजचा दुसरा दिवस आणि आता आपण येऊन पोहोचतोय मे बी कोणत्या तरी स्पॉटला आहोत. आणि सकाळचे वाजले साडेसात, अजून खूप टाइम आहे, पाच वाजेपर्यंत पोहोचेल मे बी गुवाहाटीला. सो स्टे ट्यून, भारी प्रवास आहे, डेंजर प्रवास आहे एकदम. ये कौन सा स्टेशन है?
हाँ?
कौन सा स्टेशन है?
स्टेशन नहीं,
कौन सा एरिया है?
ये दुर्गापुर है,
कौन सा?
दुर्गापुर.
दुर्गापूर. सो मंडळी आपण फायनली पोहोचलोय दुर्गापूरला आणि इकडे सगळे हे छोटी छोटी पोरं आहेत ना, सिगरेट वगैरे विकतात. डेंजर काम आहे. याच्या हातात पण सिगरेट आहे. हे बघा. आता आपण आहोत बिहारमध्ये. बिहारच्या काठियार करून काहीतरी स्टेशन आहे, त्याच्या आधीच क्रॉसिंग लागले. जाम थांबत थांबत आली गाडी. आता येऊन पोहोचलोय आपण काठियारला. सो या साईडला बघू शकता ट्रेनमध्ये पाणी चढवतात, जसं आपल्या गावाला जाताना चिपळूणमध्ये वगैरे चढवतात तसा हा स्टाफ आहे. मोठा आहे station. Day two, happy journey with us. <laughs> Lala bye.
आई गप रे.
कधी पोचतो रे, आंघोळ करतोय झाले.
स्वप्नील इकडे अजय.
अरे ना ते कवर रिकवर करायला जातं ना तिथं चुकताय, म्हणजे हाच आहे समजतं कुत्र्यांना.
काय समजतं तर हाय तर आहे ना,
मग आता तुझा म्हणजे नाही बोलणार, मी बोलल्यानंतर स्वप्नील बोललो तर समजून जातं ना की हाच आहे तो.
काय हा आहे ना दरवाजावर पोर
मग काय आलं?
नको
तुला सगळ्यांना शिव्या
भाव
मग त्यांना
शिव्या
आहेस तू आपला,
डायरेक्ट
घालतोय.
भाव आहेस तू.
असं उगाच.
राशी करतो.
येऊन पोहोचलोय सालमारी. सालमारी कुठे येतं माहिती नाही, पण एक्झॅक्ट बिहार मध्येच वाटतंय या बंगालमध्ये आहे, काय आयडिया नाही. आपण दोन तीन स्टेट फिरत फिरत आलोय. आणि इकडे आपले स्वप्नील भाई फोनवर busy, on time all time every day. आपल्याला राज आता लेट उठला आणि ब्रश करताय. यो भाय, आणि हे मजा करताय तिकडे बाहेर, कोणाला पण रॅन्डमली हाक मारतायत.
तर आपल्याला इथे आता आपल्या महाराष्ट्रातला कोणतरी एक मित्र भेटलाय, शिवम बोलतोय त्याशी. बाकी सगळे हे बिहारी लाल भाई नुसते. हे बघा अशी बोचकी घेऊन आलेत नुसते. हा दादा इथे आर्मी मॅन फॅमिली सोबत चाललाय बॉर्डरला. तर मंडळी आता आपण येऊन पोहोचलोय बंगालमध्ये आणि मस्त डोरवर बसून एन्जॉय करतो इकडचा निसर्ग. त्या साईडला मस्त डोंगर दिसत होते बर्फाचे भाई. मी कुठल्या तरी सिटी मध्ये आलोय. आ भाई
हे लागलंय.
व्ह्यू बघा भारी आहे. फायनली आपण पोहोचलोय, कोणतं तरी स्टेशन आहे, पण मस्त आहे स्टेशन, खायला वगैरे सगळं आहे व्यवस्थित. दादा निघाला आर्मीवाला आपला.
हिला पण घे, ही पण तिची बहीण आहे.
<laughs> या ठिकाणी भेटते बिर्याणी, बघूया कशी आहे. जेवणाचं काय सांगू शकत नाही, पण असं फ्रूटवालं घ्या, बेटर आहे. पन्नास रुपयाला प्लेट आहे. सो आम्ही ऑर्डर केले जेवण झोमॅटोवरून, पण ते नेक्स्ट स्टेशनला येणार आहे. त्याच्या आधी काहीतरी खायला पाहिजे म्हणून हे मागवलंय. बिर्याणी वगैरे बरोबर नाही, ते टेस्ट बरोबर नाही. तर आपण मी बोललो तुम्हाला, मला माहिती नाही स्टेशन. हे बघा न्यू जलपाईगुडी, इथून सिक्कीमला जाता येतं असं शुभम बोलतोय. काय रे सिक्कीमचा इथून आहे?
हाँ, सिक्किम का, सिक्किम जाना है तो इधर से जाना।
ओके.
भाई देख रहे हो, वो है कंचनजंगा, अपने हिमाचल का एक बड़े जो पर्वत रंगा है ना, उसमें का हिमालय का, तो उसमें का वो एक है कंचनजंगा करके हाईएस्ट। दिख रहा है आपको? उधर है, जूम करना थोड़ा। यहाँ से दिख रहा है, इतने नीचे से भी दिख रहा है।
सो इकडे डिस्कस चाललंय आपलं गाडीवाल्याशी, कारण आता आपण पोहोचतोय गुवाहाटीच्या दिशेने. खूप लेट झालंय तसं पण. आणि इकडे वाईब बनवतात आपले अजित गुरव, सोबत स्पीकर घेऊन. इकडे राज आहे आमच्यासोबत.
किती डिग्री दूर फिरवलं.
एक छोटीशी काय बोलतात, छोटीशी कोण पिहू जॉईन झाले.
हा
तर त्याला अजित, तिला अजित दाखवतोय शिपवरचे फोटो, तिला आवडतात.
आहे ती बिहारची, चालले ते आसाम.
मला आवडतं
बोल ना, बिहारची आहे आणि चालले आसाम.
हा काय आवडतात?
समुद्र बघ पाहायला, सीप पाहायला आवडतं.
हा तर ते दाखवतायत.
तिला दाखवतोय.
तिचं गाव सांग ना, बिहार आणि चालले आसाम.
आपला भाऊ सीपवर आहे जॉबसाठी.
जान
खुद मोबाइल लेके सब्सक्राइब कर रहे हैं चैनल.
हा, भाई.
हाँ, देखा, ये देखो, बोला अरे यार ये कैद ये ये क्या करायला पाहिजे होतं कैद, हे जो बोलले ते
भाई शुभम इकडे स्वतःच्या चॅनलला दुसऱ्याकडून जबरदस्ती सबस्क्राईब करून घेतोय. ऐसा होता है क्या केदार?
बच्ची.
हे जबरदस्तीने पब्लिक खेचलेलं आहे म्हणून मी केले नाही अजून.
तर फायनली मित्रांनो बॅग बाहेर काढल्यात, म्हणजे आम्ही पोहोचतोय आता कामाख्याला. जवळजवळ तीन तासाचा हा तीन दिवसाचा हा प्रवास होता आणि ट्रेन लेट होती एकोणीस तासावरती. सो सगळे बोर झालेत आता. पण जसं स्टेशन जवळ आलं त्याचं पण क्रॉसिंगला थांबली होती ट्रेन. मग त्याच्या आधी म्हटलं की सामान आणून ठेवा बाहेर करा. फायनली आम्ही पोहोचलोय आता कामाख्याला. सो कामाख्या स्टेशनचं हे भारी वाटलं मला, भारी बनवलं ना स्टेशनला. एक्झिट तिकडे आहे का रे? चलो हम आ गए अभी एक्झिट की तरफ. Cricket team. So आपल्याला आता आपण जी कार बुक केले हॉटेलला जायला, हे तो तिकडे तो तिकडे सो तो ड्रायव्हर भेटला आपल्याला फायनली. भाई तीन वाजल्यापासून आला बिचारा, खूप लेट झालं, खूप लेट झालं. आता जाऊन डायरेक्ट हॉटेलवरती बघूया. हे काका आपल्याबरोबर असणार आहेत पूर्ण ट्रिपसाठी. आपण त्यांची गाडी बुक केली. इकडे आलोय आम्ही, पण आम्ही असं काय कुठल्या टूरवाल्यांकडून नाही आलोय, म्हणजे जे टूर अरेंज करून देतात. आम्ही सगळे एकत्र आलोय स्वतःच्या, म्हणजे शोधत शोधत होमस्टे, जेवढं होमस्टेमध्ये राहता येईल तेवढं, बाकीचे इकडचा ओळखीचा भेटला त्याच्या थ्रू आलोय. आणि सगळे अरेंजमेंट आपल्या शुभमनी करून ठेवले ऑलरेडी. त्यातलीच एक गाडीची सोय. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय आता होमस्टेला. वाघोरी, वाघोरी ना या बागोरी काहीतरी आहे. सो हा व्हिडिओ इथपर्यंतच ट्रॅव्हलिंगचाच होता. फार बेकार कंटाळलो बेकार. आता मस्त झोप काढूया आणि मग नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघाल आपण जाणार आहोत जंगल सफारी. सो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी व्हिडिओ माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप मजा करणार आहोत आपण इकडे येऊन. सो चला भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye, take care.